आता काय करायचं? असणारे अध्यक्ष रवी शेंडे, त्यांचे असणारे सगळे साथी, विदर्भ समितीचे असणारे वंचित बहुजन आघाडीचे सगळे पदाधिकारी, उपस्थित बंधूंनो आणि भगिनी, मी नेहमी असं मांडत आलो होतो आणि त्याच्याकडे असताना आपण सगळ्यांनी कधीच लक्ष दिलं नाही, आणि ते म्हणजे हळूहळू आपण एका संघर्षाच्या भूमिकेकडे चाललेलो आहोत. हा संघर्ष नवा आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. हा संघर्ष नवा आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. ज्यांनी ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रेव्होल्युशन आणि काउंटर रेव्होल्युशन याचा अध्ययन केला असेल, अरे असं कसं झालं, हे ऐसा कैसा हो गया, तर तुम्हाला राहायला जागाच नाही, उघड्यावरती जावं लागेल. बाबासाहेब जाता जाता आपल्याला असताना बरंच जागृत करून गेले, आपल्याला जागृत करून घेतले, पण आम्ही जागृत राहिलो नाही. आम्हाला असं वाटलं की अब हमसे कौन बिगाड़ सकता है, मैं तो डॉक्टर बन गया हूं, इंजीनियर बन गया हूं, एक छोटी मोटी फैक्ट्री है, अधिकारी बन चुका हूं. आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय जसा आला सात जजेस बेंचचा निर्णय जसा आला आणि त्या जजमेंटचा असणारा ऑथर आर एस गवई आहेत, सॉरी त्यांचा मुलगा आहे, आर एस गवईंचा असणारा मुलगा आहे. तसे खडबडून फोन, आता काय करायचं? म्हटलं घोडं पळून गेल्यानंतर दरवाजा लावायचा फक्त वेळ राहिला आहे. तो म्हटलं आपण बसून. मी असताना मानतोय ही परिस्थिती दुसरी कोणी आणली नाही, ती आम्हीच आणली. तेव्हा सुधारायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला सुधार. जजमेंट मधल्या अशा आणि पत्रकार परिषदेमध्ये की हे कसं सैद्धांतिक नाहीये, कसं संविधानिक नाही, पण बोंबलून उपयोग काय आहे? मास कन्झम्पशनसाठी फक्त ते आहे. हा हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, एवढंच म्हणण्यासाठी आहे. चार पाच खासदार गेले, पंतप्रधानांकडे गेले, निवेदन सादर केलं आणि त्या पंतप्रधानांनी सांगितलं की आम्ही लागू करणार नाही, आम्ही असं लागू करणार नाही. अरे जजमेंट आहे, लागू करणं तुझ्या बापाची जबाबदारी आहे. उद्या एक जण कोर्टामध्ये गेला आणि हा जजमेंट लागू होत नाही, कोर्टाने ठरवलं तर ते सरकार डिसमिस होईल, पार्लमेंट डिसमिस होणार नाही, पण सरकार डिसमिस होईल. कारण का संविधानाने सांगितलंय की सुप्रीम कोर्टाने जे जजमेंट दिलंय ते जजमेंट तुम्ही लागू केलं पाहिजे, ही त्या त्या सरकारची जबाबदारी आहे. म्हणजे आपण आपल्याला फसवत राहणार आहोत. आपण जे आहोत ते आपल्याला असं फसवत राहणार आहे. ही जजमेंट जेव्हा गवई गवईच्या जे गवईंनी लिहिलं असं मला ज्यावेळेस कळलं तेव्हा त्याच्या बापाची आठवण आली. त्यांनी त्यावेळेस बॅरिस्टर खोब्रागडे असताना चळवळ मातीत घातली, त्यातून कशी बशी आम्ही बाहेर घातली. तर तुम्ही सगळ्यांनी असताना